अब की बार 75 पार असा नारा देत यंदाही महापालिकेवर भाजपचाच झेंडा फडकेल असा विश्वास पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला.
सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून स्वबळाचे स्पष्ट संकेत मिळू लागले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोमवारी माध्यमांशी बोलताना महापालिका निवडणुकीबाबत भाजपची भूमिका ठामपणे मांडली आहे. महापालिका निवडणुकीसाठी भाजपचे तिन्ही आमदार आणि शहराध्यक्षा सक्षम असल्याचं सांगत बाहेरच्या नेतृत्वाची कोणतीही गरज नसल्याचं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी स्पष्ट केले.
मी आपल्याला आजही सांगतो आणि अगोदरही सांगितलंय, या शहरातले तिन्ही आमदार सक्षम आहेत. सुभाषबापू सिनियर आमदार आहेत, सिनियर मंत्री आहेत, भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत. विजय मालक सिनियर आमदार आहेत, तेही भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत, पालकमंत्री म्हणून काम केले, मंत्री म्हणून काम केले. देवेंद्रजी नगरसेवक म्हणून काम केलं, आता आमदार म्हणून खूप चांगलं काम करताना आपण सगळेजण पाहताय. त्यामुळं त्या तिघांनी एकत्र असणं किंवा माझ्या बैठकीला असं कोणी सांगितलं, तिघांनी मिळून माझं पालकमंत्री म्हणून स्वागत पहिल्या दिवशी केलं तेव्हा तिघही होते. त्यानंतर जेव्हा जेव्हा कधी आम्हाला आवश्यकता होती तेव्हा सगळेजण आम्ही एकत्र होतो. जेव्हा कधी आमचे शहराच्या विकासाचे निर्णय घ्यायचे तेव्हा आम्ही एकत्र बसलो, चर्चा केल्या आणि चर्चा करून आम्ही निर्णय घेतले. त्यामुळं तुम्हाला असं वाटतं तसं नाही. त्यामुळं मी आजही सांगतो, आत्ताच मी विजय मालकांच्या इथं कार्यक्रम करून आलो, त्यांचाही कार्यक्रम विकास कामाचे चालू आहेत, त्यांचे बाकीचे कार्यक्रम चालू आहेत. त्या दृष्टीनं बापू बापूंच्या कार्यक्रमात व्यस्त होते, तिथून त्यांना जवळ होते या म्हटलं ते आले. आणि आता तुम्हाला इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर नाही, या शहराच्या विकासाचं एवढं मोठं काम उभं राहतं, हे तिन्ही लोकप्रतिनिधी काम करतायत म्हणून.
स्थानिक नेतृत्वाशी चर्चा करून महायुतीचा निर्णय घेतला जाईल, मात्र महायुती झाली नाही तर भाजप एकला चलोरेची भूमिका घेईल असेही त्यांनी ठणकावून सांगितले. महापालिका निवडणुकीसाठी भाजपचे तिन्ही आमदार आणि शहराध्यक्षा सक्षम आहेत. आम्हाला बाहेरच्या नेतृत्वाची गरज नाही. महायुती झाली तर ठीक, अन्यथा भाजप स्वबळावर निवडणूक लढवेल. अब की बार 75 पार असा नारा देत यंदाही महापालिकेवर भाजपाचाच झेंडा फडकेल असा विश्वास गोरे यांनी व्यक्त केला.
तर परिस्थिती तुम्ही बघता की कशी गंभीर परिस्थिती समोरच्या पक्षाची आहे, पण आम्ही सगळेजण एक दिलानं एक मुखानं भारतीय जनता पक्षाचे 102 उमेदवार पण आम्ही निवडू आणि उमेदवार निवडून एक दिलानं एक ताकदीनं भारतीय जनता पक्षाचा झेंडा या महानगरपालिकेवर आम्ही सगळे मिळून फडकवू. आणि तो फक्त झेंडा फडकवणार नाही, या सोलापूरच्या इतिहासात पूर्ण बहुमत पूर्ण बहुमत भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर आम्ही मिळवू आणि आमचं टार्गेट आहे अबकी बार 75 पार. हा संकल्प आम्ही मिळून आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून करतोय.
भाजपच्या सत्ताकाळात शहराचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला असून बहुतांश प्रश्न सुटले आहेत, त्यामुळे भाजपचा जनाधार वाढल्याचा दावा त्यांनी केला. महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडे तब्बल 1200 इच्छुक उमेदवारांचे अर्ज आले असून हा भाजपवरील जनतेच्या विश्वासाचा पुरावा असल्याचे गोरे म्हणाले. सर्वसंमतीने उमेदवारांची निवड करण्यात येणार असून भाजप वगळता अन्य पक्षांना 102 उमेदवार मिळवणे कठीण ठरेल असा टोला त्यांनी लगावला. पालकमंत्री गोरे यांच्या एकूण भूमिकेवरून भाजप महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याची शक्यता अधिक बळावली आहे. महायुती झाली तर योग्यतेनुसार जागा वाटप होईल असे त्यांनी सूतोवाच केले. दरम्यान शिंदे सेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी रविवारी माध्यमांसमोर भूमिका मांडली होती. विधानसभा निवडणुकीत भाजपने महापालिका निवडणुकीसाठी 25 जागा देण्याचे आश्वासन दिल्याचे शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी सांगितले होते.
25 जागेच्या संदर्भामध्ये चर्चा होऊन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेस त्या गोष्टीला होकार दिला म्हणून 25 जागा मागल्या.
मात्र योग्यतेप्रमाणे या शब्दामुळे शिंदे सेनेला नेमक्या किती जागा मिळणार याबाबत संशयता निर्माण झाली आहे. दुसरीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही अबकी बार 75 पारचा नारा देत स्वबळाची तयारी सुरू केल्याने महायुती होण्याची शक्यता धूसर झाली आहे. एकूणच पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या भूमिकेमुळे सोलापूर महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा भाजपचा निर्धार स्पष्ट झाला असून आगामी काळात राजकीय समीकरणे कशी बदलतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.